नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाडसह परिसरात वारंवार होणाऱ्या चोरीचे प्रकरण ताजे असतानाच पुन्हा एकदा मलिकवाड येथे विद्युत मोटार चोरीचे प्रकरण उघडकीस आले आहे. यामुळे चोरट्यांना अभय मिळत असल्याची चर्चा मलिकवाडसह परिसरात जोर धरली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मलिकवाडसह परिसरात चोरीचे प्रकरण वाढीस लागले आहे. अशातच पुन्हा एकदा मलिकवाड शर्यती मैदानानजीक असलेल्या लिफ्टवरील पंपसेट चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी उघडकीस आला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मलिकवाड शर्यत मैदानानजीक शेतीला पूरक पाणी मिळावे यासाठी शेतकऱ्यांनी शेततळे निर्माण केले आहे. या शेततळ्यावर एकूण 4 विद्युत मोटार पंपसेट बसवण्यात आले आहेत. त्यामधील एक विद्युत मोटार मंगळवारी मध्यरात्री चोरट्यांनी लंपास केला असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदरचा प्रकार उघडकीस आल्यानंतर सदर घटनेची माहिती सदलगा पोलीस स्थानकाला देण्यात आली आहे. परिसरात वारंवार होणाऱ्या चोरीच्या प्रकाराचा कोणताही तपास गंभीररित्या होत नसल्याने चोरट्यांना अभय मिळत असल्याची चर्चा जोर धरली आहे. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.